नमस्कार. नालायक प्रियाने मुद्दामून कटकारस्थानं केलेली असतात, पण काही झालं तरीसुद्धा तिच्या हातून गुढी उभारली जातच नाही. तिच्या डोक्यात गुढीचा कलश पडून शेवटी सायलीच तो कलश झेलते आणि अर्जुन आणि सायली थाटात गुढी उभी करतात. ते बघून प्रिया आणि अश्विनला खूपच राग आलेला असतो. प्रिया आणि अश्विन खूपच चिडलेले असतात, पण शेवटी व्हायचं तेच झालेलं असतं. पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी तन्वी बाळा बस, अजिबात काळजी करू नकोस. तन्वी लागलाय का तुला? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णाजी अजूनसुद्धा तुझ्या काही गोष्टी लक्षात येत नाहीत वाटतं. एक गोष्ट लक्षात ठेव पूर्णाजी, तन्वी जे काही करते ना ते कटकारस्थानं करते. तिचं मन आहे ना ते पापी मन आहे आणि माझ्या बायकोचं मन शुद्ध आहे, म्हणूनच ती जे काही करते ते अगदी योग्य असतं. पण तुला मात्र ते कळतच नाही. प्लीज प्लीज जरा विचार कर. खरं तर मला तुझ्या वागण्याचा त्रास होतो. तू असं का वागतेस तेच मला समजत नाही आहे पूर्णाजी. पूर्णाजी, आजपर्यंत मी कधीच तुझ्याशी कोणत्याच गोष्टीवरती वाद केला नाही, पण आज मात्र तुला ठणकावून सांगतो, माझ्या बायकोशी बोलताना नीट बोलायचं, या भाषेत बोलायचं नाही. सकाळपासून राब राब राबली माझी बायको, पण कौतुक मात्र तुला या मुलीचं. आणि काय सारखी सून सून नाचवत असतेस? खरोखर सुनेची कोणतीही कर्तव्य पार पाडता येतात का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, बस झाला अर्जुना, पुरे झालं. प्रत्येक वेळेला तुझ्या तुला बायकोचं कौतुक करायचं असतं. तू कर ना, मी काहीच बोलत नाही. तुला जेवढं पाहिजे तेवढं कौतुक कर, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं ना तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात पूर्णाजी मोठ्याने बोलते, चला आपल्याला आज देवळात जायचं आहे आणि आपल्याला ती ब्लँकेटसुद्धा वाटायची आहेत. तेव्हा मात्र सायली बोलते, हो मी ती ब्लँकेट आणलेत. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो का, तू ब्लँकेट आणलीस का, चल चल घे. तेवढ्यात मात्र सायलीने ती ब्लँकेट आणलेली असतात आणि ती ब्लँकेट आणल्यानंतर प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी एकदा ती ब्लँकेट बघून तरी घे. तेव्हा पूर्णाजी ती ब्लँकेट बघते तर ती ब्लँकेट अगदी व्यवस्थित असतात. ते बघून प्रियाला चांगल्याच मिरच्या झोंबलेल्या असतात. तेवढ्यात मात्र अर्जुन प्रियाला बोलतो, काय तन्वी, तुला काय वाटलं तू त्या दुकानदाराला सायली सुभेदार म्हणून नाव सांगशील आणि त्या ब्लँकेटऐवजी फाटलेली ब्लँकेट मागवशील?
तर कदाचित सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. असं होणार नाही, कारण काही गोष्टी तुला कळतच नाही तन्वी. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, तुला समजतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, काही झालं तरी तू माझ्या बायकोची बरोबरी कधीच करू शकत नाहीस आणि माझ्या बायकोची बरोबरी करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तोंडावरतीच आपटशील. अश्विन, तुझ्या बायकोला सांभाळ, कारण तिने माझ्या बायकोचं नाव घेऊन आज त्या दुकानदाराला फोन केला आणि त्या दुकानदाराला फोन करून सांगितलं की हे सर्व सायलीने बदलायला सांगितलंय म्हणून. पण नशीब या नालायक बाईचं बोलणं मी ऐकलं आणि सगळं सत्य माझ्या समोर आलं. ही बाई जशी दिसते ना तशी नाही. हिची कट कारस्थानं बंद कर अश्विन, नाहीतर एक दिवस तोंडावर आपडशील. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता गोष्टी वाढवू नकोस आणि गोष्टी वाढवायची आता गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव दादा, जे काही असेल ते असेल, पण मी तुला शेवटची गोष्ट सांगतो ती म्हणजे काही झालं तरी तू ज्या भाषेत माझ्या बायकोशी बोलतोस तसं बोललं नाही पाहिजेस. तेव्हा लगेच पूर्णाजी उठते आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, प्रिया, खरं सांगायचं तर आज तू जे काही वागलीस ते तुझं वागणं बघून मला खरंच खूप वाईट वाटलं. खरंच मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग आला, पण आता मात्र खरेच पुरे. आता काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात माफ करणार नाही. आज गुढीपाडव्याच्या दिवशी तू उपाशी राहायचं आणि हो, सगळे जेवल्यानंतर तू सगळी भांडी घासायची. आज सायली कोणतंही काम करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा अश्विन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी काय बोलतेस तू? तेव्हा पूर्णाजी बोलते, माझा निर्णय शेवटचा निर्णय आणि या निर्णयामध्ये जर का कुणी आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला तर मग मी माफ करणार नाही. आता खरंच पुरे, आता काही झालं तरीसुद्धा या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत, नाहीतर खूपच भयानक गोष्ट घडेल. कळतंय का मी काय बोललोय ते? प्लीज गोष्टी लक्षात घ्या. तेव्हा अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली, कळालंय का तुम्हाला? तुम्ही घरातलं कोणतंच काम करायचं नाही आणि जर का करण्याचा प्रयत्न केला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी, हे सर्व तुझ्याच कारस्थानांची पापं आहेत. तुला कोण सांगितलेलं ही कारस्थानं करायला? काय गरज होती त्या दुकानदाराशी तुला बोलायची? काय गरज होती बोल ना.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, मग मी काय करू? प्रत्येक गोष्टीत ही मुलगी पुढे पुढे करत असते. प्रत्येक गोष्टीमध्ये ही मुलगी नको तिथे नाक खुपसत असते. त्यामुळे माझा मान सगळा निघून जातो आणि जो काही मान आहे तो हिलाच मिळतो. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तन्वी, मान कधी मागून मिळत नाही. तन्वी, तुला स्वतःला समजलं पाहिजे की तू कसं वागतेस ते. मला खरंच आज तुझ्या या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, सगळ्या गोष्टींसाठी तुला शिक्षा ही भोगावीच लागेल. तेव्हा लगेच तन्वी बोलते, आई, तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, पण प्लीज तुम्ही मला तुमच्यापासून असं लांब करू नका. आई प्लीज, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्या. प्लीज I, please. तेव्हा मात्र तन्वी खूपच खूपच नाराज असते आणि मोठ्याने बोलते, प्लीज I, माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा शेवटी कल्पना बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती नाही राहिला. तेवढ्यात मात्र अर्जुन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी, अजिबात काळजी करू नकोस, कारण तुला असं वाटत असेल की तू माझ्या बायकोचा आता खूपच खूपच मान ठेवायला लागलीस तर मी तुझ्या बाजूने झालोय, तर तसं नाही. आज तुझी तन्वी खोटी पडली म्हणून तू माझ्या बायकोची बाजू घेतेस. मला सगळं काही समजतंय पूर्णाजी, मला काही कळत नाही अशातला भागच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची पूर्णाजी, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करेनच. पूर्णाजी, लवकरात लवकर सगळं काही नीट करून नाही ना या तन्वीचा खरा चेहरा तुमच्या समोर आणला तर नावाचा अर्जुन नाही. तेव्हा अश्विन बोलतो, बस झालं, माझ्या बायकोवरती आरोप करायला तुम्ही तयारच असता. प्रत्येक वेळेला माझ्या बायकोवरती आरोप करायचे, नाही नाही ते बोलायचं, पण आता खरंच बस. आता काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी, तुमच्या बायकोची कट कारस्थानं उघड होऊन सुद्धा तुम्हाला जर का असंच वाटत असेल की तुम्ही योग्य करताय तर तुम्ही ते चुकीचं करताय आणि तुमच्या या गोष्टीसाठी मी माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली अर्जुनने प्रियाला चांगलाच धडा शिकवलाय का आणि पूर्णाजीची बोलती बंद केली आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.